Donald Trump यांना महाराष्ट्रात ट्रम्प तात्या म्हणून ओळखलं जातं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर तर ट्रम्प धाडसी निर्णय घेणार, सगळ्यांच्या डोक्याला शॉर्ट करणार असं हमखास बोललं जात होतं. अगदी अपेक्षेप्रमाणे डोनाल्ड ट्रम्प यांनी एकामागून एक निर्णयांचा सपाटा लावला देखील. अगदी अमेरिकेत केवळ पुरुष आणि महिला असे दोनच लिंग असतील, थोडक्यात ट्रान्सजेंडरला ग्राह्य धरलं जाणार नाही. मेक्सिको सीमेवर आणीबाणी घोषित करणं, इतर देशांवर शुल्क लादणं, पनामा कालवा परत घेण्याची दिलेली धमकी आणि ग्रीनलँड हा संपूर्ण देशच विकत घेण्याची बोलून दाखवलेली इच्छा पाहता सर्वांच्या छातीत धडकी भरली होती. बर्थराईट सिटिझनशिप म्हणजेच जन्मतः मिळणारं नागरिकत्व रद्द केल्यानं अनेक भारतीयांना याचा फटका देखील बसला होता. पण आता हे सगळं कमी होतं की काय म्हणून ट्रम्प तात्यांनी आता आपलं लक्ष गाझापट्टीकडे वळवलं. गाझापट्टी ताब्यात घेऊन तिथे विकास करण्याबाबत एक धक्कादायक विधान केलं आणि त्यांच्या या स्टेटमेंट नंतर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. जगभरात गोंधळ उडाला. या स्टेटमेंट नंतर गाझापट्टीसह अरब राष्ट्रांमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या वक्तव्यावर तीव्र नाराजीचा सूर उमटला. डोनाल्ड ट्रम्प मात्र कोणत्याही नाराजीचा विचार न करता घोषणा करत सुटले. यातून ट्रम्प आता हिटलर बनू पाहतायत का अशा चर्चा होऊ लागल्यात. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या अजून कशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या हिटलर सारख्याच वाटतात आणि ट्रम्प जर हिटलर बनू पाहत असतील तर त्याचा जगावर नेमका काय परिणाम होईल? मागील काही दिवसांपासून अनेक कारणांनी वादात अडकलेल्या गाझापट्टीचा विषय नेमका आहे तरी काय आणि ट्रम्प यांचा नेमका या जागेवर डोळा का आहे, सगळं काही व्यवस्थित समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तरी गोष्ट सुरू होते डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्यापासून. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यासाठी जगभरातील कित्येक दिग्गज उद्योगपती आणि राजकारण्यांनी हजेरी लावली होती. तेव्हा याच सोहळ्यासाठी एलन मस्क देखील आले होते. तेव्हा एलन मस्क यांनी भाषणासाठी स्टेजवर चढताना ट्रम्प यांना आणि तिथं जमलेल्या लोकांना आपला उजवा हात पुढे करून नाझी सेल्यूट केला. ज्या प्रकारचा सेल्यूट इतिहासात नाझी सैनिकांकडून हिटलरलाच केला जात होता. या घटनेवरून एलन मस्क यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. ट्रम्प यांना केलेल्या या हिटलर स्टाईल सेल्यूटमुळे आता ट्रम्प अमेरिकेत हिटलरशाही आणणार असं बोललं जाऊ लागलं. पण मंडळी, असं बोललं जाण्यामागं हा नाझी सेल्यूट हे एकच कारण नव्हतं, तर ट्रम्प यांना हिटलरची उपाधी देण्यासाठी त्यांनी घेतलेले काही निर्णय आणि घोषणा ही कारणीभूत ठरतात. डोनाल्ड ट्रम्प जसे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा निवडून आले तसे त्यांनी शेजारील देशांबाबत वक्तव्य करायला सुरुवात केली. अमेरिकेला लागून असणाऱ्या देशांना अमेरिकेत सहभागी करून घेण्याची विचित्र गोष्ट त्यांनी बोलून दाखवली. यामध्ये कॅनडा, ग्रीनलँड आणि पनामा कालवा या काही देशांचा आणि भूभागाचा समावेश आहे. यातून ट्रम्प यांना अमेरिकेसोबतच नजीकच्या छोट्या मोठ्या देशांवर देखील नियंत्रण मिळवायचा उद्देश असल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर ग्रीनलँड हे उत्तर अमेरिकेतून युरोपला जाण्याच्या वाटेवर असलेलं सर्वात मोठं बेट. शिवाय इथे एक मोठं अवकाश केंद्र देखील आहे. शिवाय ग्रीनलँडची बॅटरी आणि हायटेक उपकरणांमध्ये वापरल्या जाणाऱ्या अनेक दुर्मिळ खजिनांचा मोठा साठा आहे. एवढंच नाही तर रशिया आणि चीनच्या सर्व ठिकाणी वावरणाऱ्या जहाजांवर देखरेख करण्यासाठी लष्करी दृष्टिकोनातून देखील ग्रीनलँड महत्वाचं ठिकाण आहे.
पण हे संपूर्ण ग्रीनलँडच विकत घेण्याची गोष्ट trump तात्यांनी बोलून दाखवली. पनामा कालवा अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागराला जोडतो. मात्र या कालव्यावर चीनच्या सैनिकांचं नियंत्रण आहे, ज्याचं नियंत्रण अगदी एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत अमेरिकेकडेच होतं. पण तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जिमी कार्टर यांच्या मध्यस्थीनं हा कालवा पनामा देशाच्या ताब्यात देण्यात आला. त्यामुळे आता चीनच्या नियंत्रणात असलेला हा कालवा trump यांना परत मिळवायचा. मात्र हे भूभाग परत अमेरिकेच्या ताब्यात घेण्याची trump यांची भूमिका तिथल्या स्थानिकांना अजिबात पटणारी नाहीये. पण trump मात्र ही जागा परत मिळवण्याची घोषणा करून बसले आणि यासाठी ते हिटलरशाही देखील राबवू शकतात असं बोललं जात आहे. मात्र हे सगळं सुरू असताना trump यांनी gaza पट्टीवर नियंत्रण मिळवण्याची देखील घोषणा केली आणि तिथल्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यासोबत hamas सोबतच्या शस्त्रसंधीच्या कालावधीबद्दल चर्चा केल्यानंतर trump यांनी gaza पट्टीला अमेरिकेच्या ताब्यात देण्याबाबत विधान केलं आणि gaza पट्टीमध्ये विकास घडवून आणू असंही सांगितलं. खरं तर israel आणि पॅलेस्टाईनमध्ये झालेल्या युद्धादरम्यान पॅलेस्टाईनमध्ये सुमारे वीस लाख निर्वासित लोक gaza पट्टीत येऊन राहत होते. याच काळात इस्रायलनं gaza पट्टीच्या बॉर्डरवर आपलं सैन्य पाठवून तिथून पॅलेस्टाईनवर हल्ले केले. या जागेवर कित्येक बॉम्ब ब्लास्ट झाले, घरं उद्ध्वस्त झाली आणि gaza पट्टी एक मृत्यूचं प्रतीक बनलं. या सगळ्या घटनांच्या जखमा अगदी ताज्या असताना आता Donald Trump यांनी हा भूभाग ताब्यात घेण्याची घोषणा केली आणि सध्या इथं राहत असलेल्या सुमारे वीस लाख पॅलेस्टाईनींना पश्चिम आशियातील इतर देशात विस्थापित व्हावं असा अजब सल्ला देखील दिलाय. israel आणि पॅलेस्टाईन यांच्यातील संघर्ष सध्या काही मिटता मिटेना झालाय. अशा वेळेस हा वाद मिटवायचा सोडून trump वादात ठिणगी टाकण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. मुळात अमेरिका ही जगभरातील सर्वात मोठी महासत्ता आहे. या देशाने घेतलेल्या निर्णयांचा परिणाम जगभर उमटत असतात. मात्र Donald Trump आल्यापासून त्यांनी कुणालाही दयामाया न दाखवता पुन्हा एकदा देशादेशांमधील संघर्षाची ठिणगी टाकलेली दिसते. जगभर आरोग्यासाठी काम करणाऱ्या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला यापुढे अमेरिका कोणतेही पैसे देणार नाही असं सांगून या संघटनेतूनच माघार घेण्याची घोषणा trump यांनी केली. अमेरिकेनं संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार परिषदेतूनही बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. आधीच देशानं दुसऱ्या महायुद्धात एक हिटलर पाहिला होता. स्वतःच्या देशाला म्हणजे जर्मनीला पुढे घेण्याच्या नादात त्यानं लाखो ज्यू लोकांना गॅस चेंबरमध्ये नेऊन मारलं होतं. डिटेन्शन कॅम्पमध्ये त्यांचा छळ केला होता. देशाला दुसऱ्या महायुद्धासारख्या विनाशात लोटण्याचं काम देखील याच हिटलरने केलं होतं. सध्याच्या परिस्थितीत Donald Trump देखील हिटलर सारखेच एकामागून एक निर्णयाचा धडाका घेत सुटले. यात कोण जगेल कोण मरेल याचा trump यांना काडी मात्र फरक पडणार नाही. केवळ आपण आणि आपली अमेरिका हेच त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. अरब राष्ट्र आणि Donald Trump यांच्यातील संबंध आधीच ताणले गेले. अनेक निर्वासितांच्या आयुष्याची trump यांनी राख रांगोळी केली. अनेक गरीब रुग्णांना अक्षरशः मरणासाठी खितपत सोडलंय. त्यामुळं येणाऱ्या काळात Donald Trump यांची ही हिटलरशाही आणखीन कुणाच्या मुळावर उठणार ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
trump यांच्या यापूर्वीच्या इतिहासावरून ते आपल्या घोषणेपासून मागं हटतील असं वाटत नाही. मात्र trump म्हणतायत त्याप्रमाणे त्यांनी जर साम, दाम, दंड, भेद वापरून खरोखरच या ग्रीनलँड, पनामा आणि गाझापट्टीवर ताबा मिळवायचं ठरवलं तर येथील नागरिकांना युद्धाचा देखील सामना करावा लागेल आणि याचा फटका विविध देशांनाही सोसावा लागेल आणि यातून नक्कीच पुन्हा एकदा हिटलरशाही उदयास येईल. बाकी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं ते मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा जागतिक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.